अनुसूचित जातीतील आरक्षणाचे अ ब क ड उपवर्गीकरण करावे, क्रांतिवीर लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या सरकारने स्वीकारलेल्या शिफारशींची तात्काळ अंमलबजावणी करावी, अशा विविध मागण्यांसाठी येवला तालुका मातंग समाजाच्या वतीने तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले.
येवला तालुका व सकल मातंग समाजाच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी सकल मातंग समाज येवला यांच्या वतीनं आज निवेदन देण्यात आलं. गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं मातंग समाजात जे एस सी कॅटेगरीमध्ये जे अबकड उपवर्गीकरण होतं त्या उपवर्गीकरणाचा राज्य शासनाला अहवाल सादर केला होता की पूर्ण अधिकार त्यांना दिले की या ठिकाणी उपवर्गीकरणाचे जे आहे अधिकार ते सेवानिवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठन करण्यात आली होती. परंतु त्या समिती गठन होऊन देखील आज कित्येक दिवस झाले पण त्या समितीनं कुठल्याही प्रकारची शहानिशा केली नाही आत्तापर्यंत. त्याच्यानंतर त्याची कुठलीही अंमलबजावणी केली नाही. सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिलेला असून देखील शासन जाणून बुजून आम्हा मातंग समाजाला यापासून वंचित ठेवण्यात ठेवण्याचं काम करत आहे. आता येत्या काळामध्ये जूनमध्ये अनेक मोठ्या प्रकारामध्ये नोकर भरती होणार आहे आणि निश्चितच जर ती नोकर भरती झाली आणि उपवर्गीकरण जर झालेलं नाही, अबकड वर्गीकरण जर झालं नाही तर निश्चितच समाजाचं त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होणार आहे. तरी आम्ही या निवेदनाच्या मार्फत साहेबांच्या मार्फत तुमच्या मार्फत शासनाला सांगू इच्छितो की येत्या वीस एप्रिलपर्यंत जर या अबकड वर्गीकरणाचं उपवर्गीकरण जर झालं नाही तर येत्या काळामध्ये वीस मे रोजी संपूर्ण मातंग समाज महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र राज्याबाहेरील मातंग समाज हा आझाद मैदानावरती आ आक्रोश मोर्चाचं आयोजन करल आणि त्यासाठी जो काही जे काही परिणाम होतील त्या सर्व परिणामाला महाराष्ट्र शासनाला सामोरे जावं लागेल.
उपवर्गीकरण अबकड वर्गीकरण करण्यासाठी कोर्टाने जो शासनाला निर्णय दिला होता त्याची सर्व अंमलबजावणी आपण केली पाहिजे. याकरता एक न्यायाधीश बदर्जे यांची नियुक्ती केली होती, पण तरी बी सरकार त्या गोष्टीची दखल घेत नसून या त्या वीस मेपर्यंत जर सरकारने अंमलबजावणी जर केली नाही तर मोठ्या संख्येने आम्ही आझाद मैदानावर सर्व मातंग समाज महाराष्ट्रातला महाराष्ट्राचा बाहेर बाहेरचा येणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी.